मला पावसाचा काय अंदाज आहे या वर्षी?
पावसाचा अंदाज पहिला महिना जो आहे हा तुरळक आहे, कुठे कमी कुठे जास्त होऊ शकते. दुसरा महिना साधारण आहे, तिसरा महिना जो आहे तो चांगल्या प्रकारचा आहे आणि चौथा महिना जो आहे हा सुद्धा चांगला आहे. अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे.
महत्वाचं जर आपण बघितलं तर देशाचा राजा कायम आहे, काय वाटतंय बाकी?
राजा बदल बद्दल कुठलंही भाकीत केलं जात नाही. पानविळा जो असतो हा गणपतीचा सुद्धा प्रतीक असते, ते गणपतीचं प्रतीक कायम आहे. एकूण सर्वसाधारण पिकाचं वर्ष आहे, भरपूर पिकाचं नाही आणि दुष्काळी परिस्थितीचंही नाही. एकूण सर्वसाधारण पिकाचं वर्ष आहे. ज्वारी, कपाशी, उडीद, मूग, तूर हे सर्वसाधारण पिकं आहेत. तसंच तीळ चांगल्या प्रकारचं पीक येऊ शकते, बाजरी चांगली येऊ शकते आणि गव्हाचं पीक चांगलं आहे. हरभरा साधारण आहे, करडी सुद्धा साधारण आहे. याप्रमाणे असं प्रमुख पिकाचं भाकीत केलं जाते.